जर बॉडीच्या म्हणजे शरीरामध्ये आपल्या एकच भाग जर वाढलेला आहे तर कोणाचे हाताचे दंड वाढलेले असतात किंवा कोणाचा पोटाचा घेर खूप वाढलेला असतो किंवा कोणाच्या मांड्यांचा फॅटच खूप वाढलेला आहे, कोणाचा हिप्सच फॅट आहे, कोणाचा कमरेचाच फॅट आहे असा. तर खूप जणांना म्हणजे असं असं असतं ना की पूर्ण बॉडीच्या एक्सरसाइज करायच्या, मग जिथे फॅट जास्त आहे ना त्यानंतर म्हणजेच कमी होतात. तर ॲक्च्युली तसं पण आहे, पण असं पण आहे, दोन्ही बाजूला आपण बोलू शकतो की जर तुमच्या आज हाताचा फॅटच जास्त वाढलेला आहे, बॉडीवरती फॅट नाही, जर तुम्ही हाताच्या एक्सरसाइज कंटिन्युअसली करत राहिला तर रिझल्ट तुम्हाला हातावरती जास्त भेटणार ना बॉडीपेक्षा. किंवा तुम्ही पोटाचा घेर वाढलाय तुमचा तर तुम्ही पोटासाठीच एक्सरसाइज करताय, सर्व एक्सरसाइज ते पोटाच्याच करताय, बाकीच्या एक्स्ट्रा बॉडीवरती काही कामच करत नाही, तर तुमचं पोटच आतमध्ये जाणार, असंच आहे ना. तसंच आज ना मांड्यांचा फॅट जर कमी करायचा असेल ना तर फक्त आणि फक्त मांड्यांच्या एक्सरसाइज दाखवणार आहे आज तुम्हाला. जर तुमच्या मांड्या एकमेकांना घासतात, चालताना तुम्हाला त्रास होतो किंवा खूप हेवी तर त्याच्यामुळे गुडघ्यांना त्रास होतो किंवा चालायला पण त्रास होतो, कारण की मांड्यांचा फॅट खूप जास्त हेवी झाला आहे, त्याच्यामुळे आपल्या हिप्सवरती, आपल्या मांड्यांवरती, आपल्या कमरेवरती वजन पडत चाललेलं आहे, चालायला, उठायला, बसायला देखील त्रास होतो. तर उभं राहून काय करायचंय, छान अशा एक्सरसाइज करायच्या ज्या फक्त आणि फक्त मांड्यांवरती प्रेशर देणाऱ्या आहेत. तुमचं जर खालचं पोट इथे लटकलेलं आहे ना, हे मांड्या मोठ्या असल्यानं तर खालचं पोट लटकलेलं असतं मोस्टली, तर त्याच्यासाठी देखील 101% आजच्या ह्या एक्सरसाइजचा रिझल्ट भेटतो. तर करायचं काय, सिम्पल सिम्पल आसन आहे, कारण की पहिलाच हेवी मांड्या आहेत तर जास्त तर हेवी एक्सरसाइज आपण करू शकत नाही. तर सुरुवात तुम्हाला अशी करायची ना, रिझल्ट 100% भेटणार आहे आणि काही वाटणार देखील नाही की एक्सरसाइज हेवी आहे तसं. तर आता ह्या पोझिशनमध्ये हाताला म्हणजेच कमरेवरती असे हात ठेवायचे आणि एक्सरसाइजला सुरुवात करायची. पोझिशनमध्ये सिम्पल सिम्पल काय दाखवते तुम्हाला, ते तुम्ही सोबत सोबत करू शकता किंवा तुम्ही बघून झाल्यावरती करू शकता. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. आणि एक गोष्ट तुम्हाला आज रिक्वेस्ट करायची आहे, मी ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक लिंक मेन्शन करते माझ्या हिंदी चॅनलची. नवीन मी हिंदी चॅनल चालू केले, त्याच्यावरती देखील मी वेगवेगळ्या एक्सरसाइज घेऊन येत असते, त्या देखील तुम्हाला नक्कीच आवडतील बघायला. तर चॅनलवरती जाऊन तिथे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तो पण तिथले पण व्हिडिओ तुम्ही वॉच करू शकता, सिम्पल पद्धतीचेच असतात. तर आता ह्या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर एक लाईक पण करून घ्या. आता या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे झालं सिम्पल. आता काय करायचं, किक करायची या पोझिशनमध्ये. 1 2 3 4 या पोझिशनमध्ये. आता हा राऊंड पहिला कसा केला आपण जमिनीवरती, आता दुसरा राऊंड केला आपण हवेमध्ये. ठीक आहे, याच्याने खूप जास्त तुम्हाला इथे प्रेशर येणार, तुम्हाला इथे प्रेशर येणार, तुम्हाला इथे प्रेशर येणार आणि खालच्या पोटावरती देखील प्रेशर येणार. तर आता 5 6 7 होईल तितकी किक मारायची. 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. हा पूर्ण राऊंड घ्यायचा आपल्याला एक 40चा आणि दोन दोन राऊंड कंप्लीट झालेच पाहिजे प्रत्येक एक्सरसाइजचे. आता त्याच्यानंतर या पोझिशनमध्ये हात ठेवू शकता किंवा भिंत जर असेल अशी बाजूला तर ह्या पोझिशनमध्ये तुम्ही भिंतीला देखील हात लावून एक हात कमरेवरती ठेवू शकता. या पोझिशनमध्ये आता पाय जमिनीला टच नाही करायचं आपल्याला. या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम पोझिशन करायची दुसऱ्या पायाला, एका पायाला करून सोडायचं नाही. Just start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता काय करायचं नेक्स्ट, या पोझिशनमध्ये आलो. ठीक आहे, हात इथे ठेवायचे कारण की हाताचा फॅट कमी नाही करायचा आहे, फक्त मांड्यांचाच फॅट कमी करायचा आहे. तर त्याच्यासाठी या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता हा राऊंड पण आपल्याला 40चा घ्यायचा. हे एक्सरसाइज केव्हा करायच्या, जसा वेळ असेल त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. जेवण झाले 10-15 मिनटं झाले करा, काही प्रॉब्लेम नाही. आता इथे नेक्स्ट वापस same position. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. हेवी मांड्या आहेत, एवढं उचलताच येत नाही. ठीक आहे, या पोझिशनमध्ये 1 2 जितकं होईल तितकं, 3 4 पायामध्ये अंतर ठेवून, म्हणजे इथे प्रेशर आलं पाहिजे.
आपला फॅट आहे ना तो खेचला गेला पाहिजे. आता त्याच्यानंतर ह्या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Same position मागे तशीच करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. किती सिम्पल सिम्पल आहे ना. कोण म्हणतं की पूर्ण बॉडीचा एक्सरसाइज करावं लागतं? करावं लागतात, पण अशा पण केल्या तरी 100% रिझल्ट भेटतो. आता नेक्स्ट लास्ट एक्सरसाइज या पोझिशनमध्ये 1, 2, 3. मी बोलले ना खालच्या पोटावरती पण प्रेशर येणार, तर येतं, प्रत्येक एक्सरसाइजमध्ये येतं. म्हणजे तुमचं खालचं पोट लटकलेलं आहे ते तर कमी होणारच होणार आहे. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. And relax. हे सिम्पल सिम्पल एक्सरसाइज करायच्या आणि मांड्यांचा फॅट एकदम कमी करून टाकायचा. रिझल्ट 2-3 दिवसातच दिसायला चालू होणार आहे जर व्यवस्थित केलेलं आहे राऊंड तर. खाण्यावरती जास्त हेवी पसारा झाला इथे तर खाण्यावरती कंट्रोल करायचं, घरातलं जेवण, पाणी जास्त प्यायचं, छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करायच्या आणि वॉकिंग पण करायची सोबत सोबत. अर्धा अर्धा तास जरी रोज वॉकिंग केली तर या एक्सरसाइज सोबत केला तर रिझल्ट तर 2-3 दिवसापासून दिसायला चालूच होणार आहे. तर व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल, लाईक पण करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब पण करा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, आवश्यकता वजन कमी करण्याची आज तर ऑनलाईन बॅचेस आहेत माझ्या फक्त लेडीजसाठी. दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट किंवा कॉल मेसेज करू शकता. आणि जसं सांगितलं पहिले की रिक्वेस्ट करत होती तर ती पण ऐका, हिंदी चॅनलवरती जाऊन माझ्या तिथे सबस्क्राईब करू शकता. तर भेटूया परत, तोपर्यंत बाय बाय.